हॅलो.
हा, कोण?
तटकरे साहेब नमस्कार, मी पाटील बोलतोय संभाजीनगरमधून.
कुठून?
संभाजीनगर.
हा, बोला.
म्हणलं साहेब, याच्यामुळे आपल्या पक्षाची फार प्रतिमा मलिन होऊ लागली या गोष्टीमुळे.
कुठल्या गोष्टीमुळे?
आता हे माणिकराव कोकाटे झालं आणि त्या चव्हाणनी मारहाण केली, त्याचं फार वाईट आहे ना साहेब.
त्याला झालं की आता काढलं की आता दुसरं काय? तर माणिकराव कोकाटे तर बोला तुम्ही अजितदादांना पण.
नाही हो ना, पण त्याच्यामुळे कसं होतंय, काय म्हणले?
ठीक आहे, बोलू आपण नंतर भेटू.
नाही नाही, 2 मिनिटं बोला ना माझी, बोलायला काय प्रॉब्लेम?
हॅलो.
हॅलो तटकरे साहेब नमस्कार.
हां हां.
म्हणलं तुम्ही मारायला लावलं का त्या गाडगेला यांना, त्या चव्हाणला सांगून, सूरज चव्हाणला सांगून?
काय?
सूरज चव्हाणला जे मारायला तुम्ही लावलं ना त्या गाडगेंना, कसं करत नाही मग?
माझ्या आयुष्यात असलं कधी मी नाही केलेलं नाही, समजलं ना?
तुमच्या होत्यावर कसं काय मारलं गेलं मग ते मारलं त्यांना?
बघा सांगू ना.
हॅलो.
हॅलो. हॅलो.
तटकरे साहेब, तुम्ही माझ्याशी बोलताय का 2 मिनिटं?
नाही मी बोलणार.
का बरं बोलणार नाही?
अशाच प्रकारच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडीच्या अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.